बेल आयकॉन दाबा आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर येथील सुप्रसिद्ध युवा चित्रकार डॉक्टर सिद्धार्थ धारणे यांनी काढलेल्या एक दिवसीय चित्र प्रदर्शनाला चित्ररसिकांनी मोठी गर्दी केली होती. नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच उत्तम उत्तम पेंटिंग्स बघायला मिळाल्याने नागरिकांनी आनंद व्यक्त करत डॉक्टर सिद्धार्थ यांना शुभेच्छा दिल्या. अत्यंत मनमोहक, हृदयस्पर्शी चित्र काढणारे डॉक्टर सिद्धार्थ धारणे यांची ख्याती सर्वदूर पोहोचली आहे. सोशल मीडियावर त्यांचे असंख्य फॉलोअर्स आहेत. त्यामुळे त्यांनी काढलेल्या पेंटिंग्सची रसिकांना कायम उत्सुकता असते. त्यामुळेच लोकआग्रहास्तव चित्र प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले होते. त्र्यंबक घोटी रस्त्यावरील सिद्धार्थ आर्ट गॅलरीच्या प्रांगणात आणि निसर्गरम्य वातावरणात या प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले होते. शिवसेनेचे शहराध्यक्ष सुरेश तात्या गंगापुत्र, नाशिकचे सुप्रसिद्ध आर्किटेक्ट धनंजय शिंदे, कर्नल अरुण झा, कैलास गिरम, युनिकॉल कंपनीचे संचालक हेमल चूक, शिवप्रसाद गिरम, डॉक्टर सचिन काळे, नंदकुमार धारणे, ज्योती धारणे आदींचे हस्ते दीप प्रज्वलन करून प्रदर्शनाचे उद्घाटन करण्यात आले. डॉक्टर सिद्धार्थ यांची कलाकारी बघून गंगापुत्र यांनी कलेचा गौरव म्हणून सिद्धार्थ यांचा शाल, पुष्पहार, रोख पारितोषिक देऊन सत्कार केला. प्रदर्शनात पौराणिक, ऐतिहासिक व्यक्तिचित्रे, निसर्गचित्र, ग्रामीण जीवन असे विविध प्रकारचे पेंटिंग नागरिकांना बघावयास मिळाल्या. गंगावतरण छत्रपती शिवाजी महाराज याचबरोबर पंतप्रधान नरेंद्र मोदी व राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे हुबेहूब काढलेले पेंटिंग आकर्षणाचे केंद्रबिंदू ठरले. एखाद्या बंदिस्त हॉलमध्ये प्रदर्शन न घेता निसर्गरम्य आल्हाददायक वातावरणात वनसंपदेच्या साक्षीने मोकळ्या वातावरणातील प्रदर्शन नागरिकांना अधिक भावले. परिसरातील श्री संत निवृत्तीनाथ माध्यमिक विद्यालय व जिल्हा परिषद शाळेतील शिक्षकांनी विद्यार्थ्यांसह येऊन प्रदर्शनाचा आनंद घेतला. यावेळी डॉक्टर सिद्धार्थ धारणे यांनी विद्यार्थ्यांना चित्रकलेविषयी सखोल माहिती व डिझाईनमधील करिअरच्या संधी याबाबत मार्गदर्शन केले. शाळेच्या मुख्याध्यापिका स्मिता पालिवाल, निर्मला शिंदे, मेढे पाटील, के. एस. रेवगडे, सतीश सानप, जिल्हा परिषद शाळेच्या मुक्ता गायकर आदींनी डॉक्टर धारणे यांचे आभार मानले. चित्रप्रदर्शन बघण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. सर्व रसिकांनी चित्रे आपापल्या मोबाईलमध्ये साठवून घेतली.
इथे मंदिर आहे वरती. स्टोरी काय आहे? कोणी ज्याच्या राहायची इच्छा होती का? नाही. शंकराने सांगितलं.
कॅमेरामन रवींद्र धारणेसह अरुण गायकवाड, त्र्यंबकेश्वर, नाशिक.
छत्रपती शिवरायांपासून तर आटकेपार झेंडे लावणाऱ्या पेशव्यांपर्यंत आणि निसर्गरम्य असे छायाचित्र या ठिकाणी केले आणि त्यामध्ये माझ्यासारख्या कार्यकर्त्यासुद्धा त्यांनी रेखीव आणि उत्कृष्ट असं हुबेहूब त्यांनी पेंटिंग करून काढला. तसं म्हटलं तर सिद्धार्थला आईवडिलांचे आशीर्वाद, आपल्या कुटुंबाचे आशीर्वाद, कारण शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. आपल्या आईवडिलांची पुण्यही असली तरच मुलांना पुढं असं मार्गदर्शन मिळत असतं आणि आज ते खऱ्या अर्थाने सिद्धार्थनी सिद्ध करून दाखवलं, हेच या ठिकाणी सांगावंसे वाटतं. आणि सिद्धार्थला मी त्र्यंबकेश्वर नगरीच्या वतीनं हार्दिक शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
या कला प्रदर्शनाला आम्ही सहकुटुंब उपस्थिती लावली आणि हे जे पेंटिंग्स आहेत त्या आम्हाला अतिशय आवडल्या. त्यांनी त्याच्यामध्ये ओतप्रोत प्राण भरून अगदी त्यांनी सुरेख आणि अगदी मनाला भावतील अशा पेंटिंग्स काढल्या.
आज मी सुप्रसिद्ध आर्टिस्ट सिद्धार्थ धारणे ह्यांची आर्ट गॅलरीमध्ये आलो होतो. इकडे पाहिला तर जगभर पाहून घेतला. मला खूप आनंद वाटला.
त्यात प्रत्येक पेंटिंग मागे एक स्टोरी आहे, जी तुम्ही ज्यावेळेस ती पेंटिंग बघता त्यावेळेस ती तुमच्या लक्षामध्ये येते.
अप्रतिम आणि एकदम उत्तम होतं आणि यामध्ये त्यांच्या आई वडिलांचा खूप मोठा वाटा आहे. त्यांनी त्यांना सपोर्ट केल्यामुळे ते इथपर्यंत पोहोचलात.
त्यामध्ये त्यांनी जे काही पेंटिंग्स बनवल्या होत्या ते एकदम डिटेलमध्ये बनवल्या होत्या. ज्या.